फक्त एक स्टेप जास्त आणि जसे दाखवले आहे तसे एकदम खुसखुशीत आणि टम्म फुगलेले, अजिबात कडक न होता किंवा तेलात न फुटता असे अनारसे. आता सगळ्यात आधी हे तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळही एकदम म्हणजे साधेच आहे, तेही कुपनचे तांदूळ आहे. आता कुपनचे तांदूळ म्हटले की त्यामध्ये धूळ असती आणि आता हे तांदूळ निवडून आणि चाळून घेतलेले आहे. आता हे तांदूळ निवडून घेतलेले असले तर या तांदळाला 2 ते 3 पाण्याने चांगलं असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 पाण्याने तांदूळ आधीच का धुवून घ्यायचे, तर फक्त एकच दिवस आपल्याला हे तांदूळ भिजत घालायचे आहे. आता अनारसे बनवायचे म्हटले का 3 दिवस तांदूळ भिजत घालावा लागता आणि मग ते वाटावं लागत्या. त्यानंतरही ज्यावेळेस आपण तांदळाची पिठी काढतो त्यावेळेसही 2 ते 3 दिवस ठेवावा लागता. पण तसं काही न होता फक्त या ठिकाणी मी एकच दिवस तांदूळ भिजत घातलेला आहे. म्हणजे मी आदल्या दिवशी 10 वाजता तांदूळ भिजत घातला आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी 10 वाजता भिजत घातला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता हा तांदूळ उपसलेला आहे, म्हणजे पाण्यातून काढलेला आहे. आणि तो या पद्धतीने फक्त एक जे भिजत घातलेलं पाणी होतं ते काढलं आणि फक्त एकाच पाण्याने धुतलेले आहे. कारण आपल्याला या तांदळाचा थोडा जो आंबूसपणा आलेला आहे, आता अनारसे बनवायचे म्हटले की थोडासा आंबूसपणा पाहिजेतच, थोडेसे आंबूस असले की चवीला चांगले वाटत्या. आता ह्या चाळणीमध्ये तांदूळ घेतलेले आहे आणि यातील सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने पाणी निघालेलं आहे. आता या तांदळाचं सगळं पाणी निघालेलं आहे. आता हे तांदूळ आपलं सुकत घालायचे आहे, सुकवायचे आहे, वाळवायचे अजिबातही नाही. आणि मी एकदम कॉटनचा कपडा घेतलेला आहे, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे तो कॉटनचा कपडा आहे तो शोषून घेतो ते तांदूळ. या ठिकाणी फक्त एकच दिवस तांदूळ भिजत घालून घातलेले आहे. आता हा तांदूळ असे कॉटनच्या कपड्या आता उन्हातही अजिबात वाळवायचे नाही आणि तांदूळ एकदम कडक वाळवायचे नाही, थोडेसे वलचट असले की तेच मिक्सरच्या भांड्यामधून मी हे याची पिठी काढून घेतलेली आहे. आणि ती जी आहे आता एक स्टेप कोणती वाढव ती पाहू. आता सगळ्यात आधी पिठाच्या चाळणीने हे तांदूळ जे आहे ते चाळून घेतलेले आहे आणि पुन्हा जे चाळणीच्या वरती जे तांदळाचे कण निघतात ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दळून घेतले आणि पुन्हा चाळून घेतले. आता जो साडी असते त्याचा जो ब्लाऊज पीस असतो, आपली जी सिंथेटिकमधली साडी असते ते ब्लाऊज पीस असतो तो एका मोठ्या पातेल्याला तो बांधलेला आहे या पद्धतीने. आणि जे चाळणीने चाळून घेतलेले आहे ती पुन्हा मी या कपड्याने चाळून घेतलेले आहे. फक्त एकदा या पद्धतीने अनारसे बनवा. अगदी लहान मुलं म्हणजे लहान सुद्धाही ज्यांना अजिबात जमत नाही त्यांनाही हे सहज जमतील. आता ही एक माझ्या आईची टिप्स आहे. या पद्धतीने तांदळाची पिठी मी कपड्यांनी गाळून घेतलेली आहे आता आणि या पद्धतीने तांदळाचे कण निघालेले आहे. आता ही एक स्टेप वाढव केल्याने काय होतं की आपला अनारसाही एकदम टम्म असा फुगल्या जातो, कितीही पातळ केला आणि तो तेलामध्ये अजिबातही फुटत नाही, तळायला गेला आणि कडकही होत नाही, एकदम खुसखुशीत होतो. आता तांदूळ तर या ग्लासाने मोजले होते, पण आपण तांदळाची जी पिठी आहे तीही मी पुन्हा मोजून घेतले. आता या ग्लासाने तांदूळ एक ग्लास घेतले होते आणि त्याच ग्लासाने तांदळाची पिठी ही 1.5 ग्लास बसलेली आहे. आता जेवढे तांदूळ घेतले ते ज्या म्हणजे तांदळाचं माप घेतलं तर जेवढे तांदूळ घेतले त्याचा थोडासा खाली असा ग्लास गूळ घ्यायचा आणि पिठीचं माप म्हटलं आता 1.5 ग्लासासाठी मी पाऊण ग्लास कापलेला असा गूळ घेतलेला आहे. म्हणजे जेवढे तांदूळ घेतले त्याचा फक्त थोडासा कमी असा म्हणजे जवळजवळ पाऊण ग्लासाला थोडासा जास्त असा गूळ घ्यायचा आणि पिठी मोजली तर पिठीच्या निम्मा गूळ असा घ्यायचा. म्हणजे पिठी दुप्पट असली की गूळ फक्त एक पटच घ्यायचा. आता या ठिकाणी पिठी 1.5 ग्लास बसली, मग मी पाऊण ग्लास कापलेला गूळ घेतलेला आहे. आता गूळ कुठलाही असे ना. आणि अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे ज्यावेळेस आपण हे गूळ पिठीमध्ये गूळ कालवतो त्यावेळेस एक चमचा आपलं साजूक तूप आहे ते पिठीमध्ये टाकलं की एकदम छान असे अनारसे जमल्या जातात, अजिबातही कडक होत नाही. आता या पद्धतीने एका डब्यामध्ये गोळे बनवून घेतले. मी लगेच दुसऱ्या दिवशी लगेच हे अनारसे बनवायला घेतलेले आहे. आता हे पीठ असं सुकं सुकं आणि सुट्टं सुट्टं दिसत असलं तर आता ही एक पुन्हा एक महत्त्वाची टिप्स, या पद्धतीने मोठ्या भांड्यात हे जे गूळ कालवलेली तांदळाची पिठी आहे ती एका भांड्यात घ्यायची आणि या पद्धतीने ते जे गोळे केलेले आहे ते सगळे फोडून घ्यायचे आणि या पद्धतीने दूध न टाकता काहीही न टाकता फक्त असं मळत मळत जायचं की ते गुळाला आहे तो गूळ आपोआप असा पाणी सोडलं जातं आणि पीठ आपल्याला हवं तसं बनलं जातं. आता आपल्याला या ठिकाणी अजिबातही अनारसे थापून बनवायचे नाही, आपल्याला लाटून बनवायचे आहे. आणि आता हे पोळपाट घेतलेलं आहे पोळ्याचं आणि त्याला तेल लावलेलं आहे. आता तेल लावल्यामुळे जे आपण अनारसे लाटून घेत आहोत ते अजिबातही चिटकत नाही. आता या पद्धतीने पोळीला जसा गोळा मळतो त्याच पद्धतीने मी हा गोळा घेतलेला आहे आणि जेवढी पोळपाट आहे तेवढ्या मापाची ही अशी पोळी लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी बघू शकता अजिबातही इतकं छान पीठ झालं होतं की किती म्हणजे इतका छान वाटत होतं की बनवायला.
आता या पद्धतीने मी छोटीशीच पोळी लाटून घेतलेली आहे. आता पहिले आहे मग चिटकतं का नाही ते पाहू. पण यामध्येही एक मिस्टेक झाली, ती म्हणजे कोणती, आता हे वाटी घेतलेली आहे आणि वाटीनी मी या पद्धतीने हे असं गोल गोल कट केलेलं आहे अनारसे. पण मला या वाटीने थोडेसे मोठे मोठे वाटायला लागले. आता अनारसे जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही असे आपल्याला बनवायचे आहे. मला थोडेसे मोठे वाटायला लागले आणि अजिबातही चिटकत नाही, चांगले आलेलेच होते, पण ते खूप मोठे झाले. मग मी हे असं त्यापेक्षा वाटीपेक्षा छोटं असं झाकण घेतलं, पण झाकणाने काय झालं की आपण जे असं थापलं की ते झाकण पटकन निघत नव्हतं. मग पिठा जी पोळी लाटलेली आहे त्याला ते आपले हाताचे ठसे लागले जात होते, म्हणजे झाकण काढायला अवघड जात होतं. मग मी पुन्हा ते जे लाटलेलं होतं ते पुन्हा मी त्याचा गोळा केला, पण अजिबातही तोही असा पाणी सुटलं नाही किंवा काहीही झालेलं नाही, एकदम छान असं पीठ झालेलं होतं. मी पुन्हा मोडला, पुन्हा केला तर अजिबातही चिटकलेला किंवा तुटलेला किंवा फाटलेला नाही. आता मी अशी पद्धतीने पुन्हा पोळी लाटून घेतली आणि आता मी थोड्याशा असा जो ज्याला काटा आहे असा ग्लास घेतलेला आहे. झाकणही नाही घेतलं आणि वाटीही नाही घेतली. व पुन्हा एकदा म्हटलं चला झाकणाने पाहू बनवून, पण झाकणाने छान येत होते, एकदम मापात, जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही नाही. पण या पद्धतीने झाकणाने अजिबातही निघत नव्हते. मग मी काय केलं, शेवटी हा ग्लास घेतला आणि ग्लासाने एकदम जास्त मोठेही नाही आणि हे बघा बघू शकताय एकदम असं पातळ झालेलं आहे. आता तुम्ही म्हणशाल याला खसखस कशी लावायची, तीही आपण खसखसही याला लावणार आहोत. आता एका छोट्याशा प्लेटीमध्ये खसखस घेतलेली आहे आणि खसखस आणि थोडीशी सुजी मिक्स केली तरीही छानच लागत्या. आणि त्या खसखशीमध्ये या पद्धतीने असं दाबून बुडून घेतलेलं आहे. हातालाही चिटकला नाही किंवा प्लेटीलाही किंवा पीठही सैल झालं नाही. ज्या बाजूनी खसखस लावलेली आहे ती बाजू वरती ठेवली आणि अजिबातही पलटून घेतलेलं नाही. एकदम टम्म असा हा अनारसा फुगायला लागला. या पद्धतीने व जी बाजू खसखस लावलेली आहे त्या बाजूवर या पद्धतीने तेल सोडलं. मलाच विश्वास बसला नाही. फक्त माझ्या आईने एक टिप्स सांगितली की कपड्यानी ती तांदळाची जी पिठी आहे ती चाळून घ्यायची आणि इतका म्हणजे विश्वास बसला नाही की इतके छान माझे अनारसे जे आहे कायम थोडेसे असे कडक व्हायचे किंवा तेलकट व्हायचे आणि आईने ही एकच टिप सांगितली आणि इतके छान असे झालेले आहे अनारसे की विश्वासच बसत नाही की एवढे छान, म्हणजे फक्त एक स्टेप वाढव केली आणि एवढे छान झाले असे.
आता या पद्धतीने मी सगळ्यात आधी तेलामध्ये एकच टाकून पाहिला, म्हटलं फुटतो की काय, पण अजिबातही तेलामध्ये फुटलेला नाही किंवा काहीही झालेला नाही. एकदम टम्म असा खुसखुशीत आणि कमी तेलकट झालेला आहे. आता चाळणीमध्ये छान असं तेल निथळून घ्यायचं आणि कागद जो असतो तो ठेवलेला आहे. आता मी एका वेळेस तीन तीन असे टाकलेले आहे, तर एकही फुटलेला नाही. तीन तीन म्हणलं, तीन तीनही व्हायला लागले. मग मी अजून एक दोन वाढव टाकले आणि फक्त एका ग्लासा दीड ग्लासाच्या पिठीचे काही मिनटामध्ये माझे अनारसे बनवून झाले. आणि असं वाटत होतं की अजून पीठ असतं तर अजून सगळे बनवले असते, कारण होतंच एवढे चांगले होते की बनवायलाही एकदम छान असं वाटत होतं. या पद्धतीने मी सगळे तळायला टाकलेले आहे. सगळे पटपट असे तळूनही होत आहे. आता अनारसे तळताना अगदी कमी हीटमध्ये तळलेले आहे, पण आतमध्ये जे पीठ असतं ते तळल्या जात नाही, म्हणून आधी थोडंसं तेल तापून घेतलं की त्यानंतर, किंवा गूळ असतो, गुळामुळे फुल हीटमध्ये तळलं की गूळ लगेच जळायला जातो आणि अनारसे काळे दिसतात, म्हणून कमी हीट, लो टू मीडियम हीटमध्ये हे तळलेले आहे. म्हणजे आतमधूनही त्याला छान अशी जाळी पडलेली आहे. थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण तळताना नेहमी गॅस असला तर कमी गॅसमध्ये तळायचे. आणि आता मी इंडक्शनवर तळत आहे म्हणून मी अगदी लो हीट ठेवलेली आहे, मिनिमममध्ये ठेवलेला आहे मी ही याची हीट. आणि इतकी छान अशी जाळी पडलेली आहे अनारशाला. आता आधी ह्या जाळीमध्ये काढून घेतलेले आहे, म्हणजे त्याचं जे थोडंसं तेल असतं ते निथळलं जातं आणि तेलकटही होत नाही. आता याच पद्धतीने मी एकही थापलेला नाही, सगळे असे लाटूनच केले होते आणि एकाच वेळेस लाटले आणि लगेच एकीकडं लाटले पण आणि केले पण आणि एकीकडं लगेच तळूनही घेतले. या पद्धतीने कागद ठेवला म्हणजे थोडंसं जे तेल आहे, तेलकट तर अजिबात झालेलं नाही, पण थोडंसं जे तेल आहे ते कागदाला लागतं आणि इतके छान असे खुसखुशीत असे फक्त एक स्टेप वाढव केली.